Start.
Good morning friends, माझं नाव आदिराज कोंजी कवटे. आज आपण सेल आणि सेल ऑर्गनल्स विषयी माहिती घेणार आहोत. तर येत्या सातवीच्या विद्यार्थ्यांनी सेल विषयी तयारी करून आहेत आणि ऑर्गन्स विषयी तयारी करून आलेली आहे. तर सर्वप्रथम मी दर्शला बोलून सेल विषयी माहिती सांग सांगायला माहिती सांगायला बोलवतो.
Good morning everyone. My name is Darj Vidachandra. Today I am telling some information of cell. Size of cell. The uh, electric microscope. Second point. Uh, the numbers of the cell. The amount, uh, the cell numbers of the cell in the human body is fifty to hundred trillion cells. Next point. The the cell discovered by the uh, Robert Hooke. Uh, Robert Hooke discovered by the cell. It is named for Latin name of the cell. Cell and cell uh, joint and attach and mix uh, and uh, make the tissue. Tissue and tissue attach and make uh, organ. Organ and organ make and attach organ system, and organ system and organ system attach and body. Thank you.
Very good.
यानंतर रोहन सेल वॉल बद्दल माहिती सांगणार आहे. सेल सेल वॉल. माझे नाव रोहन रवी नारोटे आहे. मी सेल वॉल बद्दल माहिती सांगणार आहे. सेल वॉलची diagram. Cell wall cell wall cell wall हे वनस्पतीमध्ये असतात. सेल वॉलची काही ॲनिमल कवरिंग नाही आणि प्लांट कवरिंग आहे. सेल सेल वॉल हे present plant plant cell only. Cell wall फक्त प्लांट सेलमध्येच प्रेझेंट राहतात, ॲनिमल सेलमध्ये नसतात. The protect cell. It is a first layer layer plant cell. फक्त आणि फक्त प्लांट सेलमध्ये असतात.
Good. Next.
धन्यवाद रोहन. यानंतर कृष्णा प्लाझ्मा मेम्ब्रेन बद्दल माहिती सांगणार आहे.
Good morning good morning everyone. My name is Krishna Ramesh Maske. आज तुम्हाला मी सेल मेम्ब्रेन बद्दल माहिती सांगणार आहे. ही सेल मेम्ब्रेनची diagram. The plasma membrane also called the cell membrane. Cell मेम्ब्रेनला plasma membrane पण म्हणू शकतो. It is a a thin covering. त्याची पातळ कव्हरिंग राहते. It is a outer covering most of animal cell. त्याची बाहेरची कव्हरिंग राहते ॲनिमल सेल मधली सेल मेम्ब्रेन. त्याचं काम control movement of cell, nutrient enter and waste product exit. जे खराब पदार्थ असते ते बाहेर काढते.
धन्यवाद कृष्णा. यानंतर समर्थ सायटोप्लाझ्मा बद्दल माहिती सांगणार आहे.
Good morning everyone. My my name is Samarth Viraji Sule. आज मी तुम्हाला सायटोप्लाझ्माबद्दल माहिती सांगणार. Cytoplasm cytoplasm in gets like cytoplasm liquid gets like port of cell, म्हणजे सायटोप्लाझ्मा लिक्विड असते. सायटोप्लाझ्मा अराउंड न्यूक्लियस, म्हणजे सायटोप्लाझ्मा न्यूक्लियसच्या अराउंड असते. सायटोप्लाझ्मा इन वर्किंग प्लेस, म्हणजे साऱ्या ऑर्गन्सचे काम सायटोप्लाझ्मा.
धन्यवाद समर्थ. यानंतर श्रीनिवास न्यूक्लियस बद्दल माहिती सांगणार आहे.
Good morning everyone. My name is Srinivas Tamkare. मी आज तुम्हाला न्यूक्लियस बद्दल माहिती सांगणार आहे. ही न्यूक्लियसची डायग्राम आहे. The most important organelle of the cell. हे सेल मधला सर्वात महत्वाचा ऑर्गनेल आहे. डबल मेम्ब्रेन अराउंड it, त्याला डबल मेम्ब्रेन अराउंड राहते. The nucleus function all control of the cell. ते सगळ्या फंक्शनला कंट्रोल करते. The headquarter of the cell. धन्यवाद.
धन्यवाद श्रीनिवास. यानंतर वैष्णवी मायटोकॉन्ड्रिया बद्दल माहिती सांगणार आहे.
Morning everyone, my name is Vaishnavi Govind Karale. मी आज तुम्हाला मायटोकॉन्ड्रियाच्या विषयी माहिती सांगणार आहे. मायटोकॉन्ड्रिया हे पेशींचे एक अंगक आहे. त्यांना तंतुकणिक असेही म्हणतात. मायटोकॉन्ड्रिया हे पेशीद्रवामध्ये असतात आणि बहुतेक सर्व दृश्यकेंद्रित पेशीद्रवामध्ये आढळतात. मायटोकॉन्ड्रिया हे गोल चेंडूच्या आकाराचे किंवा अंडाकृती असतात. मायटोकॉन्ड्रिया हे कॅल्शियम आयनांचा साठा केला जातो. मायटोकॉन्ड्रिया मायटोकॉन्ड्रियाच्या आतील भागांना शि घड्या असतात. या घड्यांना शिखा असे म्हणतात. मायटोकॉन्ड्रिया स्वतःचे छोटेसे गुणसूत्र असतात असतात. Mitochondria is a power power house of cell. Thank you everyone.
धन्यवाद वैष्णवी. यानंतर दर्श गोल्गी बॉडी बद्दल माहिती सांगणार आहे.
My name is Darsh Devidas Junjal. Today I am telling for Golgi body some information. It is diagram of Golgi body. The the protein distributes in the some organs in cell. It is, uh, and it is packing in the proteins. Next point. Golgi body is also called post office of the cell. Thank you.
धन्यवाद दर्श. यानंतर ईश्वर क्लोरोफिल बद्दल माहिती सांगणार आहे.
My name my name is Ishwar Sambhaji Munnar. मी आज तुम्हाला क्लोरोप्लास्ट बद्दल माहिती सांगणार आहे. क्लोरोप्लास्ट क्लोरोप्लास्ट हा फोटोसिंथेसिससाठी मदत करतो आणि क्लोरोप्लास्ट फक्त प्लांट सेलमध्ये असतो, ॲनिमल सेलमध्ये नसतो. आणि क्लोरोप्लास्टमध्ये केमिकल असल्यामुळे पानांचा कलर हिरवा असतो. धन्यवाद.
धन्यवाद ईश्वर. यानंतर लायझोबियम विषयी सुदर्शन माहिती सांगणार आहे.
My name is good morning. माझं नाव सुदर्शन मारुती मोहिते. आज मी तुम्हाला लायसोसोम बद्दल माहिती सांगणार आहे. लायसोसोम ॲनिमल सेलमध्ये बी राहतो आणि प्लांट सेलमध्ये बी राहतो आणि ते त्याच्यामध्ये काही बी घाण पदार्थ झाले त्याच्या पिशवीमध्ये ऑब्झर्व करून घेतो आणि स्वतः डेड होऊन जातो. आणि त्याच्या पिशवीला म्हणतात सुसाईड बॅग, म्हणून त्याचं काम स्वच्छ करण्याचं राहतं.
धन्यवाद सुदर्शन. यानंतर युवराज ई आर बद्दल माहिती सांगणार आहे.
Good morning everyone, my name is Yuvraj Devidas Mande. आज मी तुम्हाला एंडोप्लाझमिक रेटिकुलम बद्दल माहिती सांगणार आहे. एंडोप्लाझमिक रेटिकुलमचे काम होते की रक्त रक्त प्रोड्यूस करते ते आणि ते दोन्हीमध्ये राहते, ॲनिमल बी आणि प्लांटमध्ये बी राहते. धन्यवाद.
धन्यवाद युवराज. यानंतर यश व्हॅक्यूल बद्दल माहिती सांगणार आहे.
Good morning my friend, my name is Yash Gajanan Bhandare. Vacuoles food and water वनस्पतीला स्टोअर करून ठेवते. ॲनिमल ॲनिमल सेलचे साईज स्मॉल असते, प्लांट सेलची साईज लार्ज असते. It is non living part of the cell.
धन्यवाद यश. यानंतर साईराम ऑर्गनल्सचे नाव सांगणार आहे.
साईराम संतोष काकडे. माझं नाव साईराम संतोष काकडे. मी ऑर्गनचे नाव सांगतो. Cell wall, plasma membrane, nucleus, cytoplasm, mitochondria, mitochondria. धन्यवाद.
धन्यवाद साईराम. यानंतर प्रीती सेलचे इम्पॉर्टन्स सांगणार आहे.
Good morning everyone, my name is Preeti Shriram Dhangare. आज मी तुम्हाला इम्पॉर्टन्स ऑफ सेलबद्दल माहिती सांगणार आहे. मानवी शरीर ट्रिलियन पेशींपासून बनलेले आहे. ते शरीराला संरचना प्रदान करतात, जे अन्ना जे अन्नातून पोषक तत्वे घेतात आणि त्या पोषक घटकांचे ऊर्जेमध्ये रूपांतर करतात आणि विशेष कार्य करतात.
धन्यवाद प्रीती. अशा प्रकारे आज आमच्या क्लासची ऍक्टिव्हिटी संपली. धन्यवाद.
Good morning everyone. सर्वप्रथम मी आकाश सरांचा आभार मानतो, कारण तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांना त्यांनी चॅप्टरमध्ये समाविष्ट करून घेण्याचा त्यांनी खूप चांगला प्रयत्न केला आणि खरंच तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी या ऍक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल तुमचं सुद्धा अभिनंदन. आणि मला खरंच आनंद झाला आज की प्रत्येकानं अगदी मनापासून या ऍक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेतला आणि प्रत्येकाला जमेल ते करण्याचा प्रयत्न केला तुम्ही. आणि बऱ्याच जणांच्या डायग्राम तर एवढ्या सुंदर आलेल्या त्या, म्हणजे खरंच त्याचे फोटो काढून फ्रेम करून कुठेतरी क्लासरूम मध्ये लावून ठेवावेत अशाच डायग्राम आहेत. आणि नेहमी असेच प्रयत्न करा, कारण तुम्ही जर ऍक्टिव्हिटीमध्ये सहभाग झालात तर तुम्हाला तुमचं नॉलेज दिवसेंदिवस वाढत जाईल. आणि आपण एखाद्या कृतीमध्ये सहभागी होऊन जर अभ्यास केलो तर ते दीर्घकाळ लक्षात राहते आपल्या. आपण जर घोकंपट्टी केली तर ते जास्त काळ लक्षात राहणार नाही, पण आपण एखाद्या कृतीमध्ये ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी झालो तर ते करण्यासाठी आपल्याला पूर्ण त्या ठिकाणी पेशन्स ठेवावे लागतील आणि शंभर टक्के द्यावं लागेल. आणि जर आपण शंभर टक्के दिलो तर ते ज्ञान कधी विसरणार विसरणार नाही. म्हणून नेहमी सहभागी होत राहा. आणि सरांचं सुद्धा या ठिकाणी खरंच कौतुक करावं वाटते की सगळ्यांनी सरां सरांनी एकत्र घेऊन चाललाय. Thank you. हा.